चला भाऊ, सकाळ सकाळी एका शेळीने तर केलं खायला चालू ओके मध्ये. हे याच्यामुळे आरडू राहिलेत कारण की मी आता राजांच्या मादीकडे गेलो होतो. हिने अजून अंडा नाही दिलं बरं का, आज एक अंडा देणार आहे. तर किती ॲग्रेसिव्ह झालेली आहे ती आता. तर तिला आहे ना, तिने तिचे सगळं पार हे करून घेतलं बघ कशी मारी ती. खालचं सगळं कातडं काढून घेतलंय मॅडमनी स्वतःच अंगाचं. हे बघा पुरं कातडं काढलंय. बस तू इथंच, आज अंड देईन. सगळे केस असे काढून घेतले आणि सगळं लाल लाल करून टाकलंय. काय करावं काय नाही. तिला ते चालू करतो आज हे आणि इकडेच देतो ठेवून आता. बाकी आता यांनी शेळ्यांनी केलंय पाला पाला माला माला करतेच चालू. बाकी आता शेळ्या खाऊ राहिल्यात, पाला पाला द्यायतलं फक्त. ओलं झालंय, धुकं पडलंय त्याच्या त्याच्यामुळं थोड्या वेळाने वाळलं का हेच आहे तुम्हाला आता का आता नाही हेच आहे. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मी देतो कोंबड्या सोडून सकाळी सकाळी, बरं राहील. ओके चला रे कोंबड्या हो कुठं घे काऊन ओलं आहे तो वास सुटलाय ते काय ना तो कोंबड्या खात्यान. आता गडी खात होता यो, तो कसं गोल गोल करू राहिली. शेंबडी झाली, शेंबुडा आलाय, सर्दी झाली काय काय माहिती तिला. बसले का
ही चालली तर
खालून वर बसवायची.
हम्म हम्म.
हा ते तेच आहेत, तेच दोन आहेत.
आणि ही एक चाकी एक पडली पुढं.
चाकी बी आहे का? अरे नट सगळे पॅक करून घ्यावं लागते भाऊ आपल्याला.
एक चाक आपल्याला मग ते काल
त्यांनी उगं करायचे म्हणून केले धाडधाड.
ऑपरेशन केलं ते आता त्यांच्याकडे.
आपल्याला
ते तिथं एवढं हे बघ बरं याचा पाना पाना बघ मी कसं ते
चाकी शोधित दाखव कोण, दाखव ना कोणती नट आहे ते नट बघ.
ते हा ते
चाकी होय, चाकी हातलीत नाही ना,
अय, आणि तू तुला दिल ते त्या त्या पुढे येतं तुला दिल ते खिशात टाकले ते ते
खिशात नव्हती टाकली, मशीन मध्येच ठेवले होते.
हा
मशीनच्या इथंच ठेवले होते, मशीनच्या इथंच.
पुढं
ते राहिले ते घेऊन येऊ आपण, काय टेन्शन नाही.
अरे
या पट्ट्यावर ठेवले होते आणि मी गेलो होतो हे आणायला, मग ते तुम्ही मग तुम्ही लक्ष नाही दिलं.
हा पण मग आता मला मला द्यायचं याच्यात तर गेलं नाही ना मग.
ते बघू आणू, ते आणताय ते. हा त्यात गेलं बाबाच हे काही निघत, त्यात गेलं असतं तर ते तरी झालं असतं का?
<laughs> नाही नाही मग
कुठे आहे गाड्या?
हा ते म्हणलाच होता तो.
चला भो शोधला या इथलचा नट पडला होता त्यो, त्यो बसवला. आता बाबा इंजिनचे नट पॅक करून राहिलेत. हे आता अशी सिस्टीम आहे.
हे काल हे त्यांचे पण थोडे कच्चेच राहिले ते,
व्हायब्रेशन. हम्म पॅक करा ते बेल्ट आहे, देऊ बेल्टचं टेन्शन बी गेलं पाहिजे, गॅप नको राहायला मध्ये.
कच्चेच राहिले.
चला भाऊ आता पिल्लांना आहे ना हे औषध पाजायचे, त्याच्यामुळे स्प्रेच्या बॉटलमध्ये टाकतो मी. ते कॅरेट आण बरं पिल्लाचे दोन्ही बी. बस झालं एवढंच. दोन दोन स्प्रे मारायचे त्यांच्या तोंडात, बरोबर पाणी पितेत मग ते. घे पिऊन. असं डायरेक्ट तोंडात टाकायचं आणि दोन स्प्रे मारले की झालं काम.
चला आता घेतो मारून एवढे सगळे.
चला आता घेतो मारून एवढे सगळे. आपले जे पिल्ल कुचामल्यावानी राहत होते ना, त्याच्यामुळे त्यांना ते औषध पाजलंय बरं का. मी दोन तीन दिवसापासून पाजतोय. आज परत सकाळी आता आता कोंड कोंडायच्या वेळेला एकदा पाजू किंवा मग उद्या सकाळी पाजू, असं करू आता. ओके चला आता आपल्या अंड्यावर स्प्रे मारतो ना आपण पाण्यात, तो स्प्रे येऊ. औषध कुठे? अगं हे औषध येते, हे औषध येते. सकाळची दुपार झाली, अंड दिलं का नाही मॅडम अजूक? मॅडमनी अजून नाही दिलेलं दिसत अंड. पैप खाली घेऊन बसली हुशार, उन्हाचं बसली. संपले काय अंडे? संपले वाटते अंडे, संपले तिचे शंभर आणि एक टक्का. आता नाही दिलं. यातलं मस्त भारी वाळलं राव, त्या नाही खायच्या, त्यांनीच त्या आरडते ना आता. हो गौरीने खाल्लं ना सगळं. थोड्या वेळाने गौरीला टाकू. गौरीने सगळं आणलं या बघा आता हे दुधात दूध. हय हय बर बर काय गौरीने पूर्ण साफ केलंय, साफसूफ आहे की नाही गौरी? कसा आला यो?
काय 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 चला भाऊ, आपले प्युअर गावरान कोंबडीचे पिल्लातले अंड्यातले पिल्ल सुद्धा सॉरी निघायला लागलेत.
बारीक.
हो, कस फुटायला लागले. ओके, देतो ठेवून. हलवणं बंद करावं लागेल गाड्या अंड्याचं आता, ह्युमिडिटीच जास्त आता. जसं जसं ऊन पडन तसं तसं कापूस उजडू राहिला भाऊ. आता एक जरी पाऊस झाला ना सगळं कापूस खाली पडन. मी म्हणलं मम्मी ते आलेत कापूस वेचायला, पण इथं कोणीच दिसेना अजून, कोणीच नाहीये. चला जाऊन द्या, वेचावं लागेल. ही एक रांग वेचली ना तर एक गोणी उरायली, त्याच्यामुळे मम्मी ते बी कंटाळलेत वेचायला, तीनदाच गोण्या भरून राहिल्यात. पण काय आता तेवढं वेचून काढावंच लागणार आहे. हा, हे असं कळतंय. हे सगळा कापूस भिजला होता पावसाने, पावसाने सगळा कापूस भिजला होता. हे बघ, ह्यो पुरं काश्मीर भिजलं होतं. हे कसा वेचायचा भाऊ, अवघडच आहे. चला इथं मम्मी ते नाही, मी म्हणलं मम्मी ते इथं असते ना, इथं नाही ते. चलो त्याला
काय नाही, इथं बस बसलो होतो.
तिथं दुखत आहे गाड्या. खाल्लं का नाही काय? अय, अंड दिलं का तिने? बघ बरं मग उचलून आलोच, मागून आलोच, उचलून बघ फक्त. कुठे गेलं रे? हा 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 हा.